Subscriber भेटलेले आहेत। कशात तुमचं नाव कसं?
सुषमा बेंडखळे.
व्हिडिओ बघता? आवडतात? मग काय वहिनी कुठे आहे? तर काका कसे आहेत? 500 रुपये किलो। तर हे आहे 500 रुपये किलो। आता पावसाळा येतोय तर तुम्ही नक्की घ्या। आणि कर्दी कशी आहे? 500
वीस रुपये किलो, 400 रुपये किलो.
तो 400 रुपये आणि हा 320 रुपये किलो आहे। काय काय काय?
चांगला ठेवीचा कोलिम आहे पावसात.
ओके, नक्की संपणार सगळा जवळा। तर हा 1500ला शिंगटा आहे। Thank you. Guys, इथे 10 रुपयाला वाटा आपल्याला मिळतोय, तर आपण घेतोय। जिथे स्वस्त तिथं आम्ही। ना नळाचे? ओके, 300। तर इथे मातीचे माठ तुम्हाला बघायला मिळत आहेत। आता इथे वटपौर्णिमा, तर वटपौर्णिमेचे सगळं सामान आपल्याला इथे बघायला मिळणार आहे। काका हे काय आहे? तर गाईज इथे तुम्हाला बघायला मिळतील मळ्याचे मासे। हे मळ्याचे मासे आहेत ना?
हे मळ्याचे आणि हे खाडीचे.
हे खाडीचे म्हणजे खाऱ्या पाण्याचे आणि हे गोड्या पाण्याचे। मित्रांनो इथे आपल्याला ओली मच्छी भेटते आणि एकदम फ्रेश मच्छी आहे। काकी मच्छी कशी आहे? दादा हे काय आहे? तर हे डागोळ आहे, खूप मोठ्या साईजचा आहे बघा। आणि दोन आहेत, दोन आहेत ना ते? आता सुकी मच्छी नाही ना?
काय कोण पण बसणार, आपले बसतात, पण सगळा फुल बाजार भरतो मच्छीचा.
हे कुठून आणता मग?
मार्केट आम्ही हे मोप लांब लांब, रत्नागिरी, मुंबई, अलिबाग.
हा नमस्कार मंडळी, मी करण सावंत पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलचे तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करतो, ज्याचं नाव आहे सफर कोकणातली। तर मित्रांनो कोकण म्हटलं तर कोकणामध्ये आठवडी बाजार हा आलाच आणि आज मी आपल्याला आमच्या इकडचा म्हणजे देवरुखचा आठवडी बाजार दाखवणार आहे, तो जो की रविवारचा भरतो। ह्या बाजारामध्ये तुम्हाला अगदी भाज्या, मटण, मच्छी सगळं जे हवं त्या गोष्टी, घरच्या गोष्टी किंवा कपडा लत्ता सगळ्या गोष्टी तुम्हाला मिळून जातील। तर आज आपण चाललोय आठवड्या बाजाराची सफर करायला, जो की रविवारचा असतो। आता वाजले 10 वाजले जवळजवळ। लवकर आलात तर अगदी भाजी स्वस्तात मस्त फ्रेश मिळते। आम्हाला थोडासा उशीर झाला आहे, पण आता आपण जाऊया आठवडी बाजारामध्ये। तर चला तुम्ही सुद्धा माझ्यासोबत येताय ना, कारण की पहिल्यांदाच आपल्या चॅनलवरती आमच्या इकडचा रविवारचा आठवडी बाजार तुम्हाला दिसणार आहे। तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि एन्जॉय करा. लाईट. तर गायज इथून आपल्या मार्केटला सुरुवात होते. तर इथे तुम्ही बाजूला बघू शकता, दोन्ही बाजूला गाड्यांची रांगच रांग लागली आहे. त्याच्यानंतर मग आपल्याला आता पुढे एंट्री करायची आहे. तर चला तुम्ही सुद्धा.
तर गायज इथून स्टार्ट होतो तो म्हणजे आमचा आठवडी बाजार। आणि सुरुवातीलाच तुम्हाला बघायला मिळेल खूप म्हणजे असं सुक्या मच्छी, सुकी मच्छी, सगळ्या गोष्टी तुम्हाला बघायला मिळणार आहेत। तर बघू शकता इकडे आणि खूप स्वस्तात मस्त तुम्हाला मच्छी सुद्धा बघायला मिळेल। तर आता आपण पूर्ण बाजार फिरूया आणि ज्या गोष्टी आपल्याला हव्यात त्या गोष्टी आपण इथून घेऊन जाऊया। तर बघू शकता इकडे सगळीकडे सुकी मच्छी आहे, बोंबील आहे, जवळा आहे, त्यानंतर कोळंबी, करंदी सगळं त्याला बोलतात। त्याच्यानंतर इथे काकी काय आहे? काय ढोमा? ओके, तर ह्याला ढोमा म्हणतात। बापरे, काय काय वेगळे वेगळे प्रकार आपल्याला बघायला मिळतात तिथे। तर आता आपण पूर्ण कंटिन्यू करूया आणि सगळीकडे फिरूया। तर काका कसे आहेत?
500 रुपये किलो आहे.
500 रुपये किलो। तर हे आहे 500 रुपये किलो। आता पावसाळा येतोय तर तुम्ही नक्की घ्या। आणि कर्दी कशी आहे?
गर्दी पण 500 आहे,
400 रुपये। तर 400 रुपये किलो। आणि जवळा 200 रुपये किलो।
200.
ओके, तर 200 रुपये किलो आहे। एकदम फ्रेश आहे ना?
हो, एकदम
एकदम फ्रेश जवळा। हा हा, मग घेतलं ना। काका कशी आहे?
400 रुपये.
400 रुपये। ओके, तेंडली सुकट आहे ना ती? ओके, तर ते 400 रुपये किलो आहे तेंडली सुकट।
कुठला पाहिजे दादा? 320 रुपये किलो, 400 रुपये किलो.
तो 400 रुपये आणि हा 320 रुपये किलो आहे।
चांगला ठेवीचा पावसात, चांगला ठेवीचा कोलिम आहे पावसात.
काय काय काय? ओके, नक्की संपणार सगळा जवळा। Let's go. तर इकडे आहे मसाले, हे सगळे तुम्हाला इकडे मसाले दिसतील जे की आपल्या घरगुती मसाले असतात। त्याच्यानंतर कांदा बटाटे, इकडे आहे ओली मच्छी। ही ओली मच्छीचे स्पेशालिस्ट आहे ते इकडे। तर आपल्याला सुद्धा ओली मच्छी थोडीशी घ्यायची आहे, तर चला। आणि हा आहे शिंगटा। ताई शिंगटा कसा? 1,500ला एक। ओके, तर 1,500ला एक आहे। शिंगटा बघा किती मोठा आहे। ओके, तर हा 1,500ला शिंगटा आहे। Thank you. त्याच्यानंतर इकडे कैरी वगैरे तुम्हाला सगळं बघायला मिळेल, कारण की हा आमचा आठवडी बाजार आहे, याच्यात सगळ्या गोष्टी तुम्हाला बघायला मिळतील। त्याच्यानंतर ह्या फ्रेश भाज्या आहेत, पालेभाज्या।
शूटिंग करायला आलाय?
मग काय वहिनी कुठे आहे?
काय बाजारात फिरते?
मग तू इथं उभ्या का राहिलायस? तू का उभा राहिलायस?
नाही.
होय काय? तर आपल्याला आता आप्पा भेटलाय, आता आपण पुढे जाऊया।
गोडवाली घ्या, गोडवाली घ्या.
नाही आलोय ना अजून।
झाला बाजार घेऊन?
हा.
काय काय घेतलंस?
ती भेंडी घेतली, टोमॅटो घेतलेस 30 रुपये.
टॅमॅटो कसे घेतले? 30 रुपये.
मग तुम्ही दोघं चालात?
हो गाईज, इथे 10 रुपयाला वाटा आपल्याला मिळतोय, तर आपण घेतोय. जिथे स्वस्त तिथं आम्ही.
काढू नको. म्हणतील हे बघा.
कसं 20ला एक, तर इथे 20ला एक कणीस आहे. आणि हे सगळ्या गावठी भाज्या आहेत ना? लाल माठ कसा?
30ला एक, 50ला 2.
50ला 2. आणि हा चवळी ना 20 रुपये एक. ओके. आणि कोथिंबीर, मेथी.
30.
Thank you. आता आपण बघूया इकडे आपल्याला काय काय मिळतं ते. तर इकडे बघा, इकडे सगळं लेडीजचं आहे. तर इथे तुम्हाला बांगड्याचे चुडे वगैरे बघायला मिळतील. त्याच्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे चुडे आहेत. त्यानंतर ज्या गोष्टी आपल्याला लागतात स्त्रियांसाठी तर सगळ्या तुम्हाला इथे बघायला मिळतील. तर पुढे जाऊया आपण. आता इथे वटपौर्णिमा, तर वटपौर्णिमेचे सगळं सामान आपल्याला इथे बघायला मिळणार आहे. काका, ही बियाणी आहेत ना, कशी आहेत ती?
हा बेन आहेत, बेन आहेत सगळे.
10-10 रुपये. आणि हे सगळं वटपौर्णिमेचं. ते कसं आहे? हे पॅकेट 20 रुपये की हे माळा 20 रुपये?
हे 20 रुपये.
आणि हे छोटे मणी?
हे 10ला 2, ती 10ला 1.
ओके, 10ला 1, 10ला 2. Thank you. आणि आता इकडे पावसाळा चालू झालाय, त्याच्यामुळे पावसाळ्यात छतावरती टाकायला कागद वगैरे अवेलेबल आहेत. जर रशी वगैरे सगळं तुम्हाला इथे मिळून जाईल. सो आता पुढे
पैसे नेणार नाही आहे. एकाची आंबा जाऊन जातात.
काका, हे काय आहे? आणि हे माठ कसे आहे? हे काळवाला
हे 250 रुपये आहे.
आणि लाल
अरे काळा आणि लाल काय हा 200 वाला आहे, हा 250.
200 वाला, 250. आणि ते नळवाले
हे मोठे
ना, नळाचे?
नळवाला 300.
ओके, 300. तर इथे मातीचे माठ तुम्हाला बघायला मिळत आहे. तुम्ही माधवी ताई का? अरे माझं चॅनल आहे, तुला माहिती आहे ना?
माहितीये. मग तुला 20 भेटली का?
चला, भेटलेले आहेत. झालं सगळं घेऊन?
नाही, तशीच.
अजून काय घेऊन झालं नाही? मला जेवायला बोलवतेस मला?
Subscriber भेटलेले आहेत। कशात तुमचं नाव कसं?
मी बरी आहे. सुषमा बेंडखळे.
व्हिडिओ बघता, आवडतात?
हो,
कुठच्या तुम्ही?
मी देवरुखची.
देवरुखच्याच। मग आज आठवडी बाजारातच भेटलात देवरुखचा। झाला बाजार?
झाला.
सबस्क्राईब करा, व्हिडिओ वाढवत राहा। आजचा ब्लॉग नक्की बघा तुम्ही दिसला। चला बाय। तर गायज आज आपले Subscriber भेटले आपल्याला। असं कोणी भेटलं की खूप मस्त वाटतं। सो आता आपण पुढे जाऊया। तर मंडळी इथे आपल्याला फणस बघायला मिळणार। का की फणस कसे आहे? 100 रुपये। कापा की बरका? तर कापे फणस तुम्हाला इथे घ्यायला मिळणार आहे फक्त 100 रुपयाला आणि खूप मोठे फणस आहेत बघा। त्याच्यानंतर हे घरगुती आहे सगळं। कोकम सरबत कसं? 180 1 लिटर। आणि हे काय आहे? कसलं कोकम? रातांब्याचं। हा, तर हे कोकम आहेत। आणि हे काय? ओके, ह्याचं काय करतात? असंच खायचं, असंच खायचं। तर हे आवळा मावा आहे आणि हे कोकम आहे, घरगुती ना सगळं। Thank you. काका हे काय आहे?
ते रवळी रवळी.
ह्याच्यामध्ये काय करतात?
त्यामध्ये लग्न करते, लग्न लागते.
आणि हे सूप, ह्याला सूप बोलतात ना? ओके. तर पारंपरिक कोकणातली पारंपरिक गोष्टी तुम्हाला इथे बघायला मिळतील. त्या घरगुती हाताने केलेल्या असतात. तर या बाजारामध्ये तुम्हाला हे सुद्धा बघायला मिळेल. तर गायज इथे तुम्हाला बघायला मिळतील मळ्याचे मासे. हे मळ्याचे मासे आहेत ना?
हे मळ्याचे आणि हे खाडीचे.
हे खाडीचे म्हणजे खाऱ्या पाण्याचे आणि हे गोड्या पाण्याचे.
खाऱ्या पाण्याचे.
ओके, हे मळ्याचे ना? तर हे मळ्याचे मासे आहेत. कसं आहे वाटा?
हो,
70 रुपये की 60 रुपये? 60. तर हा 60 रुपये वाटा आहे. आणि हा कसा आहे?
हा 60 रुपये वाटा आहे.
ओके, हा पण 60 रुपये वाटा आहे. हे खाडीचे आणि हे मळ्याचे. Thank you. मित्रांनो इथे आपल्याला ओली मच्छी भेटते आणि एकदम फ्रेश मच्छी आहे. काकी मच्छी कशी आहे? मच्छी कशी आहे? ताजी एकदम. आणि सुरमई? सुरमई नाही. आणि ते काय आहे?
शिंगटा.
शिंगटा कसा आहे तो?
250 रुपये किलो.
250 रुपये किलो. ओके. आणि कोळंबी?
कोलंबी 300 रुपये, 400 रुपये, 250 रुपये किलो.
एकदम फ्रेश आहे ना?
हा, एकदम
thank you. तर आता आपल्याला पुढे जायचं आहे आणि हा पूर्ण इकडे चालू झाला आहे मच्छी मार्केट. तर इकडे सुकी मच्छी, ओली मच्छी सगळं तुम्हाला मिळून जाईल आणि एकदम ताजी आणि फ्रेश, दोघांचा अर्थ एकच होतो.
पहिले ते पैसे, पहिले नाही पैसे दे नाही का? पहिल्या जमान्यात, आता पुढच्या हप्त्यात हे मोठा आहे, ही 1200ला जुडी आहे. ते देतो द्या, एवढा विश्वास नाही का काय?
दादा हे काय आहे?
तर हे डागोळ आहे, खूप मोठ्या साईजचा आहे बघा. आणि दोन आहेत, दोन आहेत ना ते? कसं आहे ते? 2000 रुपये एक. ओके, तर ते 2000 रुपयाला एक आहे. खूप मोठी साईज आहे, कॅमेरा छोटी दिसते बट खूप मोठी आहे आणि दोन्ही सेम आकाराचे आहेत. 2000ला एक आहे. आणि इथे सुकी मच्छी एकदम तुम्हाला ताजी आणि व्यवस्थित उत्तम रेटमध्ये सगळीकडे मिळून जाईल. सो आता आपल्याला सुद्धा घ्यायचं आहे. इथे पण तुम्ही बघू शकता, इथे आपल्याला काहीतरी वेगळं बघायला मिळतं. का की हे काय आहे
सुकट म्हणतात, सुकट.
एवढे मोठे? आणि हे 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 मग हे एकच आहे का?
हा शिंगटा, हे पण सुकट एकच आहे. आज इथे जाडी क्वालिटी, ती बारीक क्वालिटी.
हा, आणि तो शिंगटा, तर तो शिंगटा आहे. कसा आहे तो?
ते 800 रुपये एकाचे, एकाचे 800 रुपये.
एकाचे 800 रुपये आणि जोडी 1600.
अरे भावानो, कसं कसं आम्ही बसतो थांबा.
कसं कसं उलट मस्त वाटतंय. हे कसं जवळा?
50.
50 रुपये वाटा. आणि हे करंदी
ती अशी सुकत घातलेली वाटण आहे, किलोवर आहे ती.
किलोवर आहे, 700 रुपये किलो.
700 रुपये किलो.
आणि हे काय आहे? शिंगटा. जोडी देता ना? कशी?
हे सगळं काय रेकॉर्ड करून
आता सुकी मच्छी नाही ना?
काय कोण पण बसणार, आपली बसतात, पण सगळा फुल बाजार भरलेला आहे मच्छीचा.
हे कुठून आणता मग?
मार्केट आम्ही हे मोप लांब लांब, रत्नागिरी, मुंबई, अलिबाग, असं लांबून सगळा येतो.
हा, खूप लांबून लांबून इथे मच्छी घेऊन येतात लोक. आणि हा जवळजवळ आता शेवटचा रविवार आहे, कारण की आता पावसाळा सुरू होणार आहे, त्याच्यामुळे सुकी मच्छी तुम्हाला इथे आता अवेलेबल नाही राहणार आहे, कारण की पावसाळ्यातून सुकी मच्छी खराब होते. त्याच्यामुळे आता सुकी मच्छीचं सीझन संपलंय, त्याच्यामुळे आज किंवा पुढच्या रविवारी तुम्ही या आणि जर सुकी मच्छी पावसाळ्यासाठी हवी असेल तर नक्की घेऊन जा, कारण की ती तुम्ही सुकवून घरी ठेवू शकता. परंतु त्याच्यानंतर रविवारी तुम्हाला देवरुखच्या बाजारात सुकी मच्छी मिळणार नाही, त्याच्यानंतर 4 महिन्याने तुम्हाला मच्छी मिळेल. सो लवकर लवकर या आणि मच्छी घेऊन जावा. Thank. काय आहे?
शिंगटा मासा.
शिंगटा. कसा आहे तो? 1000 रुपयाला एक. हो, 1000 रुपयाला एक आहे शिंगटा आहे. आणि हे वाट्यावर आहे का?
100 रुपये वाटा.
100 रुपये.
जावयाचा आहे गावला मोठा.
तर ते त्यांचा आहे. ह्याला काय बोलतात?
चांगल्याला काय बोलतात ते आता त्याला?
माकला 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 एक नंबर खायला बा.
माकला. माकला मच्छीच आहे ना ती?
हो हो,
तुम्ही खाल्लेत का?
खाल्ले म्हणून नाही चांगले मग.
चांगली आहे. ओके.
एक नंबर. ह्याच्यात काजूचे गट टाकलेस ना, भारी मटणापेक्षा एक नंबर होता.
तर ह्याला हा, तर ह्याला माकला बोलतात आणि याच्यात काजूचे गर टाकून भाजी केली तर मटणापेक्षाही भारी लागते असे काका सांगतात.
फक्त सॉफ्ट करायचा.
चालेल, नक्की आणि हे घेऊन जावा, खूप छान लागतं. मी तरी कधी खाल्लंय नाही हा, मला माहिती नाही.
तर फायनली गायज आपला पूर्ण आठवडी बाजार मी तुम्हाला दाखवला आहे. आणि ह्या आठवडी बाजारात आज मला खूप भारी एक्सपिरियन्स आला, कारण की आपले Subscriber आपल्याला भेटले, बोलले आपल्याशी आणि आपला व्हिडिओ त्यांना खूप आवडतो असं त्यांनी कमेंटसुद्धा तोंडावर केली, त्याच्यामुळे खूप भारी वाटलं. आणि बाकी आठवडी बाजाराची व्हिडिओ तुम्हाला जर आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि सफर कोकणातल्या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर बाजूच्या रेड बटनला क्लिक करून सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून आपल्या नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजे. तर आता भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओत, तोपर्यंत काळजी घ्या, आनंदी राहा, बाय.